नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि या बातमीपत्रात आपण महत्त्वाच्या 100 बातम्यांचा आढावा घेऊया महाफास्ट पद्धतीने. यंदा मान्सून 1 जूनला केरळमध्ये धडकणार असल्याची माहिती केंद्रीय हवामान विभागाने दिलेली आहे. यंदा सरासरीच्या 98% अर्थात समाधानकारक पाऊस पडणार असा अंदाज आहे. मराठा आरक्षणासाठी विनोद पाटील 30 दिवसांच्या आत पुनर्विचार याचिका दाखल करणार आहेत. नवीन मुद्दे सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणत इतर राज्यांच्या धर्तीवर आरक्षणाची मागणी केली जाईल. साताऱ्यात राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यालयावर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. कारमधून आलेले दगडफेक करून फरार झाल्याची माहिती मिळते. दगडफेकीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. बीडमध्ये मराठा आरक्षण संदर्भातील बैठकीत झालेल्या निर्णयानुसार उद्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. तर लॉकडाऊन संपल्यावर 16 तारखेला मोर्चाचं आयोजन करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणावर फडणवीसांनी राजकारण न करता एकत्र येऊन मार्ग काढायला हवा असं संजय राऊत म्हणतात. आम्ही केंद्र सरकारकडे जाऊ, त्याचं फडणवीसांनी नेतृत्व करावं असंही ते म्हणाले.
अशा वेळेला देवेंद्र फडणवीस जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी फार राजकारण न करता एकत्र यावं.
सर्वोच्च न्यायालयाने कोरोनाच्या तिसऱ्या लाटेवर चिंता व्यक्त करत यावर काय उपाययोजना केल्या असा सवाल विचारलाय. तिसऱ्या लाटेचा मुलांना धोका होऊ शकतो, त्यांच्या लसीकरणावर विचार करा असा सल्लाही कोर्टाने दिलाय. सिरमचे अदर पुनावाला यांच्यावरील धमकी प्रकरणी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. त्यांना Z+ दर्जाची सुरक्षा द्या अशी मागणीही ॲडव्होकेट दत्ता माने यांनी याचिकेत केली आहे. दिल्लीला 700 मेट्रिक टनचा ऑक्सिजन द्या असे निर्देश सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला दिलेत. दिल्लीला 700 मेट्रिक टनचा ऑक्सिजन दिला तर इतर राज्यांमध्ये तुटवडा भासेल असं स्पष्टीकरण केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात दिलंय. कर्नाटकनं ऑक्सिजन रोखल्यानंतर गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी केंद्रानं ऑक्सिजन पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली आहे.
दुर्दैवानं 50 टन जो ऑक्सिजन बेल्लारीवरून येत होता महाराष्ट्राला तो कमी करण्यात आला होता आणि त्यातला सिंहाचा वाटा आमच्या 4-5 जिल्ह्याला त्या ठिकाणी होता. आज सकाळी राज्य शासनातल्या सर्व वरिष्ठांशी माझी चर्चा झालेली आहे आणि तो पूर्ववत करण्यासाठी केंद्राशी आमची बोलणी चालू आहे.
राज्याला दिवसाला 51,000 रेमडेसिवीरची गरज आहे, मात्र केंद्राकडून केवळ 35,000 कुप्या उपलब्ध होत आहेत अशी माहिती महाधिवक्तांनी हायकोर्टात दिली. श्रीलंकेने भारतीय प्रवाशांना आपल्या देशात येण्यावर निर्बंध घातलेत. कोरोनाचे रुग्ण आपल्या देशात वाढू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. औरंगाबादसह 4 जिल्ह्यांना कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन लसीचे 44,000 डोस प्राप्त झालेत आणि यामुळे औरंगाबाद, जालना, परभणी आणि हिंगोलीच्या नागरिकांना दिलासा मिळालाय.
राजावाडी लसीकरण केंद्रावर नियोजनाचा अभाव दिसून येतोय. केंद्रावर पहिला आणि दुसरा डोस घेणाऱ्यांनीही गर्दी केली, त्यामुळे अनेकांना लस न घेताच परतावं लागलंय. मुंबईच्या सेव्हन हिल रुग्णालयात लसीकरणासाठी नागरिकांनी पहाटे 6 वाजल्यापासूनच रांगा लावल्यात आणि लोक मोठ्या संख्येने लसीकरणासाठी येत आहेत. गोरेगावच्या नेस्को लसीकरण केंद्रावर लस घेण्यासाठी आजही नागरिकांची मोठी रांग पाहायला मिळाली. नेस्को केंद्रावर लस घेण्यासाठी नागरिकांची पहिल्या दिवसापासूनच गर्दी होते. लसीचे 150 रुपये केंद्रानं घेऊ नये, तसंच भाजप नेत्यांनी ही मागणी केंद्राकडे पोहोचवावी असं वक्तव्य मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी केलंय. अनिल देशमुखांवरील सीबीआय कारवाई विरोधात सरकारने हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. सीबीआयने दाखल केलेल्या एफआयआर मधील 2 भाग वगळण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलीस बदल्यांमधील फोन टॅप प्रकरणी रश्मी शुक्ला यांना पुढच्या सुनावणीपर्यंत अटक होणार नाहीये. राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयात हे स्पष्ट केलंय. माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी तिसरी याचिका दाखल केलेली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा रद्द करा यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर 4 जूनला सुनावणी होईल. आरएलडीचे अध्यक्ष चौधरी अजित सिंह यांचं कोरोनामुळे निधन झालंय. 86व्या वर्षी गुरुग्रामच्या रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. हिंदी आणि भोजपुरी अभिनेत्री श्रीपदा यांचं कोरोनामुळे निधन झालेलं आहे. श्रीपदा यांनी बुधवारी अखेरचा श्वास घेतला. श्रीपदा यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त होते. बीडमध्ये तृणमूल काँग्रेस विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या विरोधात आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शिवाय भाजप जिल्हाध्यक्ष मस्केंसह 10 जणांवर देखील गुन्हा दाखल झालाय. सुजय विखे रेमडेसिवीर प्रकरणाचा स्वतंत्रपणे तपास करा असे आदेश औरंगाबाद खंडपीठाने पोलिसांना दिलेले आहेत. महिलांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने इंदोरीकर महाराज यांना औरंगाबाद खंडपीठाने नोटीस बजावली. सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात तक्रारकर्त्यांनी खंडपीठात दाद मागितल्याने ही नोटीस बजावण्यात आली. केरळमध्ये लॉकडाऊन लागू झाला असून 8 मे ते 16 मे दरम्यान केरळमध्ये कडकडीत बंद असणार आहे. दरम्यान अत्यावश्यक सेवा सुरू राहणार असल्याच्या सूचना प्रशासनाने दिल्यात. वर्ध्यात 8 मे ते 13 मे सकाळपर्यंत 5 दिवसांचा कडक लॉकडाऊन असणार आहे. कोरोना बाधितांची संख्या सातत्याने वाढत असल्याने जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार यांनी हे निर्देश दिलेत. बीडमध्ये लसीकरणासाठी शासकीय रुग्णालयात तोबा गर्दी झाली होती. लसीसाठी आलेल्या नागरिकांना कोरोनाचा विसर पडल्याचं दिसलं.
भुसावळमध्ये 5 ठिकाणी लसीकरण केंद्रावर 18 ते 44 वयोगटातील नागरिकांनी तोबा गर्दी केल्यानं सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. उल्हासनगरमधील स्वॅब स्टिक या पॅकिंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उल्हासनगर पोलिसांनी मनीष केसवानी विरोधात गुन्हा दाखल केलाय. बारामतीत काल दिवसभरात विनाकारण फिरणाऱ्यांकडून 25,000चा दंड वसूल करण्यात आलाय, तर 150 जणांची अँटीजन तपासणी करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागात कोरोनाचा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळे तिवसा शहर आणि धारणी शहरात आजपासून कडक लॉकडाऊन लावण्यात आलाय. कोरोना नियंत्रणासाठी देशात महाराष्ट्र मॉडेलचाच वापर करावा लागेल. सुप्रीम कोर्टानेही मुंबई मॉडेलची दखल घेतली असं संजय राऊत म्हणाले.
यापुढे देशाला कोरोनाशी लढण्यासाठी किंवा कोरोना नियंत्रित आणण्यासाठी महाराष्ट्र मॉडेलचाच वापर करावा लागेल.
भाजपचे लोक कोणताही अभ्यास न करता बोलतात आणि त्यातही वर्षा लोकांनी आंदोलन करायला सांगितलं की करतात, अशी टीका महापौर किशोरी पेडणेकर यांनी भाजप नेत्यांवर केली आहे. सोलापुरातील देगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरणासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. सांगलीत विनाकारण बाहेर पडणाऱ्यांवर पोलीस कारवाई करतायत आणि प्रत्येक चौकात पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवलाय. मुंबईतल्या जे जे मार्ग परिसरात पोलिसांनी रस्त्यावर बॅरिकेटिंग करत विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला. 2 तासात 300 गाड्यांची तपासणी करत 40 ते 50 जणांवर कारवाई करण्यात आली. पंढरपूर तालुक्यात विनाकारण फिरणाऱ्यांची आरोग्य विभागाच्या पथक जागेवरच कोरोना चाचणी करत आहे. जवळपास 50 नागरिकांची कोरोना चाचणी करण्यात आली असून त्यात पॉझिटिव्ह सापडलेल्या 10 रुग्णांची थेट कोविड सेंटरमध्येच रवानगी करण्यात आली. नाशिकमध्ये एका 4 महिन्याच्या चिमुरडीनं कोरोनावर मात केलेली आहे. काही दिवसांपूर्वी या 4 महिन्यांच्या चिमुरडीचा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. सोलापुरात तय्यब मुल्ला हे गोरगरिबांसाठी देवदूत बनलेले आहेत. मुल्ला यांनी आपला मोबाईल क्रमांक रिक्षावर टाकला असून फोन आल्यावर संबंधितांच्या घरी जाऊन त्यांनी दवाखान्यात किंवा अन्य अडीअडचणीच्या कामापर्यंत मोफत ते नेऊन सोडतायत आणि पुन्हा देखील आणतायत. जम्मूमध्ये एका अँब्युलन्स चालकानं माणुसकीचं दर्शन घडवलंय. कोरोनामुळे मृत्यू झालेल्या महिलेवर मीर अहमद नावाच्या अँब्युलन्स चालकानं अंत्यसंस्कार करून माणुसकी दाखवली आहे. पंजाबमधील रोपड गावाजवळील भाखडा कालव्यात हजारो रेमडेसिवीर इंजेक्शन वाहून जात असल्याचा एक व्हिडिओ एका ग्रामस्थाने सध्या शेअर केलेला आहे. जास्त किमतीत विकणाऱ्या नफेखोरांना हे रेमडेसिवीर पोलिसांच्या भीतीनं फेकून दिल्याचं बोललं जात आहे.
चिपळूणच्या बाजारपेठेतील गर्दी लक्षात घेता डीवायएसपी सचिन अंबारी हे स्वतः रस्त्यावर उतरलेत. यावेळी त्यांनी दुकानदारांना कडक सूचना दिल्या असून निर्बंधांचं पालन करण्यास सांगितलंय. केंद्राकडून राज्याला मिळणारा 50 मेट्रिक टन ऑक्सिजन पुरवठा कर्नाटकने थांबवलेला आहे. यामुळे कोल्हापूर, सांगली आणि आसपासच्या जिल्ह्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. लक्ष नसल्याने काही केंद्र बंद आहेत, मात्र केंद्राकडून जशी लस उपलब्ध होईल तसे डोस देऊ असं स्पष्टीकरण महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिलंय. पुण्यात लसींचा पुरवठा झाल्यानं लसीकरणाला गती मिळालेली आहे आणि 18 ते 44 वयोगटातील नागरिकांचं लसीकरण 5 केंद्रांवर सुरू असून 45 वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण 70 केंद्रांवर सुरू आहे. भुसावळमध्ये लसीकरण केंद्रावर प्रचंड गर्दी झाली होती. ऑनलाईन नोंदणी झाली नसलेल्या नागरिकांनीही गर्दी केल्यानं सोशल डिस्टन्सिंगचा मात्र पुरता फज्जा उडाला. एपीएफसी चे सचिव अनिल चव्हाण यांना निरोप देताना अधिकारी आणि कर्मचारी भावूक झाले. तसंच उपस्थितांनी फुलांचा वर्षाव आणि टाळ्यांचा गजर करत त्यांच्या कार्याची पावती दिली. बीड जिल्ह्यात आज लॉकडाऊनचा दुसरा दिवस असून दुसऱ्या दिवशीही बीडकरांनी लॉकडाऊनला उत्तम प्रतिसाद दिलाय. उस्मानाबादमध्ये लॉकडाऊनच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होताना दिसतंय. शहरातील आठवडी बाजारात आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून अनेक दुकानं खुली ठेवली जात आहेत. सोलापुरात स्थलांतरित केलेल्या 64 भाजी विक्रेत्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट करण्यात आली असून सर्वांचे अहवाल निगेटिव्ह आलेले आहेत. पोलीस आयुक्त अंकुश शिंदेंनी टेस्ट संदर्भात आदेश दिलेत. मालवणच्या आचरा प्राथमिक आरोग्य केंद्राला आमदार वैभव नाईक यांनी भेट देत नागरिकांच्या घरोघरी जाऊन सर्वे करण्याच्या सूचना दिल्या. तसंच बाहेर फिरणाऱ्यांना कोरोना रुग्णांवर कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी पोलिसांना दिलेत. कणकवलीत नगरपंचायतीनं उभारलेल्या कोविड सेंटरला 15 दिवस होऊन अद्याप मान्यता मिळालेली नाहीये. विशेष म्हणजे त्यासाठी लागणारा खर्चही नगरपंचायत द्यायला तयार आहे. रत्नागिरीत मातृमंदिर देवरुख संस्थेने कोविड केअर सेंटर सुरू केले आणि यात रुग्णांना संस्थेमार्फत मोफत जेवण असून आर्थिक दुर्बल घटकांसाठी 5 बेड राखीव ठेवण्यात आलेत. 1 मे पासून वाशिम जिल्हा प्रशासनाकडून नियमावलीत बदल करण्यात आला. सकाळी 11 वाजल्यानंतर विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असून वाहनही जप्त होणार आहेत. कोरोनाच्या संकटकाळात आरोग्य विभागात मेगा भरती केली जाणार आहे. 16,000 पदांसाठी निवड प्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती राजेश टोपे यांनी दिली.
12,000 क आणि ड वर्गातील लोक आणि साधारणपणे 2,000 ब वर्गातील लोक म्हणजे डॉक्टर्स, MO ज्याला म्हणू आपण मेडिकल ऑफिसर्स, आणि 2-1 हजार साधारण स्पेशलिस्ट त्यांच्यासुद्धा जागा भरण्याच्या संदर्भातील निर्णय झालेला आहे.
भांडूपच्या ड्रीम्स मॉलमध्ये लागलेल्या आगीचा अग्निशमन दलानं बनवलेला अहवाल TV9च्या हाती लागलाय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती या अहवालातून मिळते. परदेशातून भारतात मदतीचा ओघ आलाय, मात्र ही सर्व मदत नक्की कुठे जाते? देशात लोक कोरोनामुळे मरतायत आणि परदेशातून आलेली वैद्यकीय मदत विमानतळांवर धूळ खात पडलीय, असा आरोप एमआयएमचे असदुद्दीन ओवेसी यांनी केलाय. पटनाच्या बोरिंग रोडवरील चौकात एका महिलेनं हेल्मेट न घालण्यावरून गोंधळ घातला. मास्क घातलाय तर हेल्मेट घालणार नाही असं म्हणत या महिलेने पोलिसांसमोरच गोंधळ घातला. दिल्लीच्या छत्रसाल स्टेडियमवरील हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असून अनेक कुस्तीपटू जखमी झालेत. या प्रकरणी ऑलिम्पिक पदक विजेता कुस्तीपटू सुशील कुमारवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. अमरावतीत लॉकडाऊन काळातही रात्री क्रिकेट खेळणाऱ्यांवर मनपाच्या पथकाने कारवाई केली. पोलिसांनी या प्रकरणी 17 दुचाकी वाहनं जप्त केलीत. सिंधुदुर्गमधील सावंतवाडीत आजपासून 15 मे पर्यंत जनता कर्फ्यूची हाक देण्यात आली. आजच्या पहिल्याच दिवशी सावंतवाडीकरांनी या जनता कर्फ्यूला चांगला प्रतिसाद दिला. पुण्यात आम आदमी पक्षानं फ्रंटलाईन वर्कर्स काम करत असलेली ठिकाणं सॅनिटाईज करण्याचं काम हाती घेतलं. आजच्या आपच्या कार्यकर्त्यांनी स्वारगेट पोलीस ठाण्याला सॅनिटाईज केलं. जोधपूर कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या आसारामला कोरोनाची लागण झालेली आहे. एमजीएचच्या आयसीयूत उपचार सुरू असून प्रकृती गंभीर असल्यानं त्याला एम्समध्ये हलवण्याची शक्यता आहे. योगी सरकारनं गायींच्या आरोग्य व्यवस्थेवर लक्ष ठेवण्यासाठी आता स्वतंत्र मदत कक्ष स्थापन करण्याचे आदेश दिलेत. गोशाळांमध्ये कोरोनाच्या नियमांचं योग्यरित्या पालन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कोरोनाच्या काळात अनेकांचे उदरनिर्वाह बंद झालेत आणि याची दखल घेत समाजसेवक वसंतराव धाडवेंनी वाशिम शहरातील 30 गटाई कामगारांना मदत केलेली आहे. मराठा क्रांती चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मराठा आरक्षणासाठी पाटण तहसील समोर मुंडण आंदोलन केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकारचा निषेधही केलाय. एनआयए विशेष कोर्टाने सचिन वाझेंच्या न्यायालयीन कोठडीत आणखी 14 दिवसांची वाढ केली. रियाज काझींचीही न्यायालयीन कोठडी 14 दिवसांनी वाढवण्यात आली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात विक्रम भावेला मुंबई उच्च न्यायालयाने जामीन दिलेला आहे. 25 मे 2019 मध्ये शार्प शूटरला मदत केल्यानं त्याला अटक झाली होती. नाशिकमध्ये टोसिलिझुमॅब इंजेक्शनचा काळाबाजार करणारी टोळी पोलिसांनी गजाआड केली आणि ही टोळी जी आहे ती 40,000च्या इंजेक्शनची 4 लाखात विक्री करत होती आणि रुग्णांच्या नातेवाईकांची लूट करत होती.
छगन भुजबळांना दिलेल्या धमकीविरोधात जामनेर येथे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चंद्रकांत पाटलांच्या पुतळ्याचं दहन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी चंद्रकांत पाटलांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. डोंबिवलीतील कोपर पुलाचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि येत्या जून महिन्यात कोपर पूल नागरिकांसाठी खुला होईल अशी माहिती शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांनी दिली. घाटकोपरच्या मसराम बाबा चौकातील महिलांनी पाण्याच्या मागणीसाठी एन वॉर्डावर हंडा मोर्चा काढला. घरात पाणीच नसेल तर कसं जगायचं असा सवाल या महिलांनी विचारलाय. यावर्षी वातावरणातील बदलामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी विनोद भोयर यांनी भुईमुग पिकाच्या उत्पादनात घट होण्याची भीती वर्तवली आणि त्यामुळे लागवड खर्चही वसूल होणं मुश्किल होणार असल्याचं ते म्हणाले. एटीएसच्या नागपाडा युनिटने 7 किलो युरेनियम जप्त करत दोघांना अटक केली. याची किंमत 21 कोटी 30 लाख एवढी आहे. शॉर्ट सर्किट होऊन धावत्या कारनं पेट घेतल्याची घटना भंडाऱ्यातल्या पवनारा साखळी मार्गावर घडली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत कार मात्र पूर्णपणे जळून खाक झाली. सांगली जिल्हा कारागृहात एका कैद्यानं टॉवेलनं गळफास लावून आत्महत्या केली. कैदी दीपक आवळेच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. सोलापुरात गर्दी हटवण्यासाठी पोलिसांकडून माईकवरून सूचना दिल्या जात आहेत. शहरातील 4 भाजी मंडईचे मोकळ्या जागेत स्थलांतर करूनही गर्दी होत असल्यानं पोलिसांकडून आवाहन केलं जात आहे. सोलापुरात मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या आणि भाजी मंडईत विनाकारण फिरणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई होते. विनाकारण फिरणाऱ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे. गडचिरोलीतल्या नडीकुडमध्ये 15 लाखांची दारू पोलिसांनी जप्त केली. गावातल्या अनेक घरांमध्ये जमिनीत हा दारूसाठा लपवून ठेवला होता. मुंबईतल्या जे जे मार्ग परिसरात पोलिसांनी रस्त्यावर बॅरिकेटिंग करत विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला. 2 तासात 300 गाड्यांची तपासणी करत 40 ते 50 जणांवर कारवाई झाली. सांगली जिल्हा कारागृहात एका कैद्यानं टॉवेलने गळफास लावून आत्महत्या केली. नागपुरात लॉकडाऊनमध्ये जमशेद कपूर यांचं फिरतं लंगर अनेकांची भूक भागवतंय. लॉकडाऊनमध्ये अनेकांवर उपासमारीची वेळ आल्यानं जमशेद कपूर दुचाकीवर फिरत भुकेल्यांना जेवण देत आहेत. पुण्यातल्या धानोरीत उमेश चव्हाण या तरुणानं ऑक्सिजन बेडची सुविधा असणारं 53 बेडचं कोविड रुग्णालय उभारलेलं आहे. मित्राची मदत तसंच आईचे आणि पत्नीचे दागिने गहाण ठेवून उमेश चव्हाण यांनी हे रुग्णालय सुरू केलंय. नांदेडमध्ये लग्नात वाचवलेल्या खर्चातून अन्नदान करत मुधोळकर कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जपली. मंगेश आणि स्नेहा यांचा विवाह सोहळा कोरोनामुळे साध्या पद्धतीने पार पडला आणि त्यातून बचत झालेल्या पैशानं मुधोळकर परिवारानं गोरगरिबांसाठी अन्नदान केलंय.
केंद्रीय विज्ञान मंत्रालयाने गायत्री मंत्राने कोरोना बरा होऊ शकतो का यावर संशोधन करण्यासाठी ऋषिकेशमधील एम्स रुग्णालयाला 3 लाखांचा निधी दिला. यासाठी कोरोनाची सामान्य लक्षणं असलेल्या 20 जणांची निवड केली जाणार आहे. कोरोना संक्रमणामुळे आजपासून पश्चिम बंगालमधील लोकल ट्रेन पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात आल्यात, तर पश्चिम बंगालमधून दुसऱ्या राज्यात जाणाऱ्या एक्सप्रेसची सेवा मात्र सुरू आहे. उत्तराखंडच्या 5 जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला. उत्तरकाशी, चमोली, अल्मोडा, बागेश्वर आणि पिथोरागडमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट घोषित केलाय. उत्तर प्रदेशमध्ये कोरोनाचा कहर वाढतच असून मेरठच्या तुरुंगातील 200 कैद्यांची 2 महिन्यांसाठी सुटका करण्यात आली. 7 वर्षाखालील शिक्षा असलेल्या कैद्यांना ही सूट देण्यात आलेली आहे. लंडनमध्ये G7 राष्ट्रांच्या बैठकीला हजेरी लावण्यासाठी गेलेले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर विलगीकरणात गेलेत. जयशंकर यांच्यासोबत असलेल्या प्रतिनिधींपैकी दोघांना कोरोनाची लागण झाली. काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी उद्या काँग्रेसच्या खासदारांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेणार आहेत आणि यावेळी कोरोना स्थितीवर चर्चा केली जाईल. पश्चिम बंगालमध्ये नवनियुक्त आमदारांनी विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेतली. तृणमूल काँग्रेसच्या सर्व 213 आमदारांनी शपथ घेतली आहे. तामिळनाडूमध्ये पोलाचीमधल्या आदिवासी भागात हत्तीला नागरिकांनी दगडफेक करत आणि काठ्यांनी हकलवून लावलं. त्यामुळे प्राणीप्रेमी चांगले संतापलेत.